पंजाबराव डक हे हवामानाचे अभ्यासक आहेत. ते शेतकऱ्यांसाठी नेहमीच योग्य आणि सोपी हवामान माहिती देतात. अलीकडेच त्यांनी एक नवीन अंदाज सांगितला आहे जो शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी आहे. आजचे हवामान कसे आहे? आज म्हणजे एकतीस मे रोजी आकाशात सूर्य दिसला हे आधीच सांगितलं होतं. सूर्य दिसल्यामुळे याचा शेतकऱ्यांना चांगला उपयोग करून घ्यावा. जून महिन्याच्या सुरुवातीचे सहा दिवस खूप महत्त्वाचे. मे महिन्याच्या शेवटपासून ते सहा जूनपर्यंतचे दिवस शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. ज्यांनी अजून नांगरणी, वखरणी किंवा शेतीची तयारी केली नाही त्यांनी ही कामं लवकर पूर्ण करावीत. जमिनीत ओल आली आहे. पुढचे दोन दिवस जमिनीत ओल असेल म्हणजे शेतात पेरणीसाठी योग्य वेळ आहे. ओल असल्यामुळे पेरणीसारखी कामं लवकर आणि सोप्या पद्धतीने करता येतील. सात जूनपासून पावसाची सुरुवात होणार. सात जूनपासून महाराष्ट्रात पाऊस सुरू होईल. सात, आठ, नऊ आणि दहा जूनला अनेक ठिकाणी पाऊस पडेल. खरीप पिकांसाठी योग्य वेळ. ज्यांना हळद लावायची आहे त्यांच्यासाठी ही वेळ योग्य आहे. मूग आणि उडीदासाठी ही योग्य वेळ आहे. सध्या किती ओल आहे? सध्या जमिनीत एक ते दोन फूट ओल आहे. ही ओल पेरणीसाठी पुरेशी आहे. शेवटच्या आठवड्यात पेरणी पूर्ण होईल. सत्तावीस अठ्ठावीस जूनपर्यंत बहुतांश शेतकरी सोयाबीन, मूग, कापूस यांची पेरणी पूर्ण करतील. सगळ्या महाराष्ट्रात याच वेळी खरीप पूर्ण होईल. तेरा जूननंतर पुन्हा पाऊस. सात ते दहा जूनला पाऊस झाल्यानंतर तेरा ते सतरा जून दरम्यान पुन्हा एकदा जोरदार पावनी पाऊस येणार आहे. राज्यात सर्वत्र पाऊस होईल. जिथे अजून पाऊस नाही झाला तिथेही सात ते एकवीस जून दरम्यान पाऊस होईल. निंबाच्या झाडावरूनही अंदाज लावता येऊ शकतो. जेव्हा निंबाच्या झाडावर जास्त लिंबोळ्या लागतात तेव्हा चांगला पाऊस होतो असं मानलं जातं. यावर्षी झाडावर भरपूर लिंबोळ्या आहेत. उत्तर महाराष्ट्र आणि कोकणामध्ये हलका पाऊस. एकतीस मे ते सहा जून दरम्यान नंदुरबार, धुळे, मालेगाव, पारोळा, जळगाव हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. शेवटची सूचना, शेतकऱ्यांनी पेरणी करताना जमिनीत ओल आहे का हे पाहूनच निर्णय घ्यावा. जर हवामानात मोठा बदल झाला तर या चॅनलवर लगेच मेसेज देण्यात येईल, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.